पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार samadhan autade यांची महाराष्ट्राच्या विधिमंडळ तालिकाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर आज प्रत्यक्षात विधिमंडळाच्या कामकाजाच्या दिवशी त्यांनी विधिमंडळाचे अध्यक्ष म्हणून तालिकापदी विराजमान होत कामकाज देखील पार पाडलंय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून samadhan autade हे पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर अवघ्या अडीच ते तीन वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी मतदारसंघामध्ये विकास कामांचा अक्षरशः झपाटा लावलाय. अवघ्या अडीच ते तीन वर्षामध्ये मतदारसंघातील अनेक प्रलंबित कामे पार पाडल्यामुळं आमदार samadhan autade हे जनतेमध्ये लोकप्रिय आहेत. आपल्या कामाचा ठसा मतदारसंघामध्ये उमटवत असताना विधिमंडळामध्ये देखील कामाचा ठसा उमटवून सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध जोपासण्यामध्ये आमदार आवताडे यशस्वी ठरल्यानं विधिमंडळामध्ये देखील त्यांचं चांगलंच वजन निर्माण झालंय. अशातच विधिमंडळाच्या तालिकाध्यक्षपदी या अधिवेशनामध्ये त्यांची नियुक्ती झाल्यानंतर आज प्रत्यक्षात विधिमंडळाचं कामकाज अध्यक्ष म्हणून पार पाडण्याची संधी त्यांना त्या ठिकाणी मिळाली आहे. या संधीचं सोनं करत त्यांनी आज दिवसभरातल्या कामकाजामध्ये आपला सक्रिय वाटा उचलल्यानंतर संपूर्ण मतदारसंघामध्ये देखील कार्यकर्त्यांकडून जल्लोष केला जातोय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून samadhan autade यांची ही पहिलीच टर्म असताना देखील मोठ्या प्रमाणाच्या विकास कामांच्या जोरावर त्यांना जनतेतून लोकप्रियता मिळते. अशातच विधिमंडळामध्ये तालिकाध्यक्षपदी म्हणून नियुक्ती झाल्यानंतर आज प्रथमतःच विधिमंडळाचे अध्यक्ष म्हणून कामकाज पार पाडण्याची संधी मिळाल्यामुळं संपूर्ण मतदारसंघामधून मोठं अभिमानाचं आणि चैतन्याचं वातावरण निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बारा महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे.